हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर तो असा आहे की काही अशा सवयी आहेत ज्या आपल्याला लावून घ्यायलाच पाहिजेत. बरं, ते दुसऱ्यासाठी नाही किंवा कोणी करतं म्हणून नाही, तर आपल्या स्वतःसाठी. तर त्या कुठल्या, तर चला बघूया. सकाळी लवकर उठणे. आता बरेचसे फायदे आहे, तर ते काय मी तुम्हाला सांगणार नाही, कारण सगळ्यांनाच माहीत आहे लवकर उठण्याचे काय फायदे काय तोटे आहेत ते. जास्त वेळ मिळतो आपल्याला, काही काम करायचं असेल तर त्याच्यामध्ये जास्त टाईम मिळतो. तर असे भरपूर फायदे आहेत सकाळी उठण्याचे. आणि त्याच्यानंतरचा जो आहे तर ती दुसरी सवय अशी आहे की निसर्गामध्ये राहणं. तर असं आपण काही रोजच फिरायला वगैरे जात नाही किंवा रोजच निसर्गामध्ये डोंगरामध्ये किंवा असं आपण फिरायला जाऊ शकत नाही. तर आपल्या छोट्याशा घरामध्ये छोटीशी बाल्कनी असतेच, बरं काही ठिकाणी नसते, तर त्यांनी काय करायचं की विंडोमध्ये किंवा आपले इंडोर प्लांटसुद्धा आहेत, छान आहेत, तर ते आपण लावू शकतो. मनी प्लांट आहे, स्नेक प्लांट आहे, तर रबर प्लांट आहे, ज्याला उन्हाची जास्त काही गरज नसते. तुम्ही आठवड्यातून एकदा जरी त्याला ऊन दिलं ना तरीसुद्धा होऊन जाईल. ॲलोवेरा असतो. तर अशी जी प्लांट असतात ना, तर ती तुम्ही असं काही नाही आहे की गार्डनच पाहिजे, तशी थोडीशी जरी झाडं असेल ना 10, 8-10 तरीसुद्धा खूप छान. पण आपण थोड्या वेळासाठी का होऊ देत ना, त्यांच्याजवळ जातो, ते फुलतात, ते आपण बघतो, छान वाटतं. त्यांना कुठला गर्व नाही, कुठलं काही नाही आहे. प्रत्येक ऋतू, प्रत्येक म्हणजे दिवस सर्व काही सारखं असतं त्यांना. ते त्यांची ग्रोथ जी आहे तर ते करत असतात आणि छान आपल्याला पण मस्त असं वाटतं की आपलं जे ट्री झाड आहे तर ते छान वाढत आहे, छान फुलं देते. तर अशा याच्यामध्ये आपण निसर्गामध्ये राहिलो तर त्याच्याकडूनसुद्धा खूप काही शिकण्यासारखं आहे. काही वेळेस काय होऊन जातं की आपण खूप प्रयत्न करतो, कधीकधी आपण खूप डिस्टर्ब असतो, त्याच्यामुळे खूप जास्त प्रयत्न करतो, पण आपण काही म्हणजे त्या एखाद्या टेन्शनमधून बाहेरच येत नाही. तर त्याच्यासाठी नाही खूप सवय जी आहे नाही तर खूप चांगली सवय आहे निसर्गामध्ये राहणं. तर निसर्गामध्ये राहणं म्हणजे कुठे बाहेर जाणं असं नाही आहे, पण अशी थोडीशी जरी झाडं लावलेली असेल ना तर अशी छान फुलं आलेली बघतो आपण, तर खूप छान वाटतं अशा याच्यामध्ये. तिसरी सवय अशी आहे की जेव्हा आपण चिमणे कावळ्या वगैरे आहे तर त्यांना अशी दाणे किंवा आपण त्यांना चपाती, बिस्किट कुत्र्यांना तर असं दिलं ना तर तीसुद्धा खूप छान सवय आहे. आणि एवढं आनंद होतो ना, खूप जास्त आनंद होतो जेव्हा इथे ते चिमण्या येतात ना, दाणे खायला तर तेव्हा खूप जास्त आनंद होतो. इथेच मी बिस्किटसुद्धा ठेवते, कारण कावळेसुद्धा येतात. त्याच्यानंतरची जी सवय आहे तर ती खूप जास्त गरजेची आहे पैशापेक्षाही शरीर. तर त्याच्यासाठी काय करायचं तर एक्सरसाइज आता जी मी तुम्हाला दाखवली तर त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. ह्या एक्सरसाइज ज्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याच्यामध्ये तुमच्या शरीरामध्ये कुठल्याही ठिकाणी जरी फॅट असेल ना तर तो राहणार नाही. पण रोज जे आहे ना तर ते फक्त 10-10 स्टेप्स जे आहे तर ते करायचे आहे, म्हणजे एक एक्सरसाइज 10 टाईम, तर तसं तुम्ही करू शकता. आता एकदम साध्या सोप्या आहे. आता आपल्या चॅनलवरती तुम्ही जाऊन बघा, हवं तर मी ते जे आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंकसुद्धा टाकते त्या व्हिडिओची, तर तिथेसुद्धा तुम्ही बघू शकता. खूप छान छोट्या छोट्या एक्सरसाइज ज्या आहे ना तर त्या मी सांगितलेल्या आहे, तर असं तुम्ही करू शकता. एक एक्सरसाइज जी आहे तर ती काउंट करून 10 टाईम तुम्ही करायची. प्रत्येक ठिकाणचं म्हणजे पोटाला असतो किंवा साईडला जे आहे तर ते फॅट असतं, नंतर आपल्या दंडावरती असतं, तर ते सुद्धा कमी व्हायला मदत होते. तर अशा जे छोट्या छोट्या ज्या एक्सरसाइज असतात तर त्या तुम्ही करू शकता. बरं, 5 मिनटामध्ये 10 मिनटामध्ये तुम्ही याच्यातले, माझं असं म्हणणं नाही आहे की मी जेवढ्या करते तेवढ्या तुम्ही सगळ्या करा. मी फक्त तुम्हाला असं दाखवलं आहे की मी आजची जी एक्सरसाइज केली ना तर ती सर्व काही ना 10-10 टाईम जी आहे तर ती केलेली आहे, काउंट करून केली आहे. मी असं काउंट करून एक्सरसाइज करत नाही जोपर्यंत मला त्या एक्सरसाइजने खूप जास्त असा त्रास होत नाही. आता ही जी मी एक्सरसाइज करते याच्याने माझे पाय, पोट, हात जे आहे ना तर तिथून खूप जास्त असा त्रास होतो की नाही आता हात वरती जातच नाही आहे किंवा पाय स्ट्रेट होत नाही आहे, तरच मी ती बंद करते, नाही तर तोपर्यंत मी करत असते. भलेही ते अर्ध्या तासामध्ये एक एक्सरसाइज एका एक्सरसाइजचे 30-40 जरी झाले ना तरीसुद्धा चालेल, पण तुम्ही तसं करू नका, कारण स्टार्टिंगला ना मी बोललेले अगोदरच की त्रास होतो, तर त्रास हा एक्सरसाइजमुळे होत नाही आहे, ते आपण कधीच करत नाही आणि जेव्हा आपण करायला लागतो ना तर तेव्हा आपल्याला जो आहे तर तो त्रास होतो. तर आज जर केली तर उद्या त्रास होईल, खूप त्रास होतो, म्हणजे अंग वगैरे दुखतं. तर त्याच्यामुळे काय करायचं की रोज करायची, बिलकुलही त्रास होत नाही. बरं, एखाद्या दिवशी जर तुम्ही नाही केली ना, तुम्हाला जर सवय लागली तर तुम्हाला बिलकुलही करमणार नाही आहे. तर ही कमरेची एक्सरसाइज आहे जी राऊंड होते तर ती पूर्ण पायापासून होते. आणि जेव्हा तुम्ही एक्सरसाइज करता तुम्हाला जर कंटाळा येत असेल किंवा काय वाटत असेल तर तुम्ही सॉन्ग लावू शकता, म्हणजे तुम्ही पिक्चरची गाणे लावू शकता, तुम्ही एखाद्या देवाची गाणे लावू शकता. तुम्ही अगोदरच्या माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी जे आहे तर ते टीव्हीवरती गाणे, देवाची गाणे जी आहे तर ती लावलेली. तर असं मी करत असते, पण कंटाळा असा येत नाही एक्सरसाइजचा, तर बिलकुलच कंटाळा येत नाही मला एक्सरसाइजचा आणि चालायचा.
कारण हे जे आहे ना तर याचे फायदे आता काय सांगायचं, खूप जास्त फायदे आहे आणि तोटे तर असं मला मी कधी वाचलंही नाही आणि ऐकलंसुद्धा नाही की याचे एवढे तोटे आहे की तेवढे तोटे आहे ते. फक्त एकदम असं याने करायचं, एकदम घाईघाई करायचं नाही आहे, स्लो स्लो करायचं, हळूहळू एक एक स्टेप्स जी आहे तर ती घ्यायची. आता मी जशी करते तसं करायचं नाही, कारण मी रोजच करते त्याच्यामुळे मला असा त्रास वगैरे होत नाही. पण जेव्हा तुम्ही स्टार्टिंगला करता ना तर फक्त 2 स्टेप 5 स्टेप जे आहे ना तर तेवढ्याच करायच्या. म्हणजे एक एक्सरसाइज जी आहे तर ती 5-5 स्टेप्समध्ये करायची. आता हे जे करते तर हे फक्त 5 स्टेप्समध्ये जे आहे ना तर ते आपण करायचं, म्हणजे जास्त त्रास पण होत नाही. आता त्रास तर होणारच आहे, कारण तुम्ही जर अगोदर एक्सरसाइज केलेली नसेल तर यांनी एक्सरसाइजनी त्रास होत नाही. आपण कधीच करत नाही आहे ना तर ते मुवमेंट करते आपली बॉडी, त्याच्यामुळे थोडाफार त्रास होऊ शकतो. तर असं तुम्ही करू शकता. बरं, ऑनलाईन एक्सरसाइजचं जे आहे तर माझी भाची जे आहे तर त्यांचंसुद्धा आहे, तर त्यांनी जर घेतलं, त्या घेणार आहे, मी त्यांना विचारलं, घेतलं तर मी तुम्हाला सांगेल, तुम्ही तिथे ऑनलाईन जॉईन होऊ शकता. आणि मी जरी झाले ना तरीसुद्धा मी तुम्हाला सांगेल की मी त्यांच्या जे एक्सरसाइजच्या याच्यामध्ये आहे तर ते मी जॉईन झाले, तुम्हाला व्हायचं असेल तर तुम्ही होऊ शकता. मी त्यांना विचारलं, मला जेव्हा कळालं तर मी त्यांना विचारलं तर हो आम्ही ऑनलाईनसुद्धा चालू करणार आहे. ते आता ऑफलाईनच घेत आहेत, ऑनलाईन ते चालू करणार आहे. केलंच तर नक्कीच तुम्ही करू शकता. आता त्याच्या याच्यामध्ये फीज वगैरे ते जेव्हा त्या मला सांगतील तेव्हा मी तुम्हाला सांगेल. हा कुठलाही स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही आहे. माझ्या फॅमिलीमधले त्या आहे, भाची आहे माझी, म्हणजे नंदेची मुलगी, तर त्या घेत आहेत. त्या ऑनलाईन ते ऑफलाईन त्यांनी चालू केलेलं आहे आणि ऑनलाईन त्यांना चालू करायचं आहे, त्याच्यामुळे मी त्यांना विचारलं. त्यांचे सारखे स्टेटसला व्हिडिओ फोटो जे आहे ना तर ते असतात. छोट्या मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत जे आहे ना तर ते त्यांनी चालू केलेलं आहे. तर तुम्ही जर बुलढाणा साईडचे असाल तर तुम्ही तिथे जाऊ शकता. बरं असाल तर मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी तुम्हाला तिथला ॲड्रेस जो आहे तर तो सेंड करेल. तर अशा याच्यामध्ये बरं प्रत्येक एक्सरसाइज करायची. आता जेवढ्या मी एक्सरसाइज दाखवल्या आहे तर त्या सगळ्याच करायच्या का, तर नाही. याच्यातले तुम्ही 4 किंवा 5 एक्सरसाइज जरी केल्या तरीसुद्धा खूप झाला. आणि सर्वच जर तुम्हाला जमत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण नसेल जमत तर फोर्स करू नका. याच्यातल्या जे आपण तुम्हाला स्टार्टिंगला सोप्या जाईल, जे आपण तुम्हाला पटकन करता येईल अशा करायच्या. आता एक्सरसाइज तुम्ही हा कशा पण आणि कुठे पण करू शकता. म्हणजे मी तर म्हणेल की जेव्हा निसर्गामध्ये कराल, आता मी टेरेसवरती करत असते, टेरेसवरती जेव्हा एक्सरसाइज केली ना तेव्हा चांगलं मला खूप छान जास्त छान वाटतं, पण पर्याय नसेल तेव्हा मग मी घरामध्येच करते, उशीर झाला किंवा काही झालं ते. तर एक्सरसाइज झाल्याच्यानंतर थोडा वेळ जे आहे तर ते मी ध्यान म्हणजे काय म्हणतात ध्यानाला बसते. तर खूप छान जे आहे ना तर ते असं वाटतं. आणि ध्यान करणं म्हणजे मन एकाग्र करून बसणं असं काही नाही आहे, कारण मन आपलं असं आहे ना बिलकुलही एकत्र होत नाही आहे, त्याच्या मागे लागायचं नाही अजिबात नाही. आणि तुम्ही शांत बसला ना तरी कुठली नाही तर कुठला विचार जो आहे ना तर तो तुमच्या मनात येतच असतो. हे असं कसं झालं, ती मला अशी कशी बोलली, मग हे काम राहिलं, मग ते करू का, का नंतर एक्सरसाइज केली असती तर झालं असतं का, नंतर थोडा वेळ बसू का, असं काही नाही आहे. असं म्हणजे जे तुम्हाला जे विचार येत आहेत तर ते येऊ द्या, फक्त विचार करा की कुठला आपल्याला जास्त विचार येत आहे कुठल्या गोष्टीचे. आता तुम्हाला जर घरकामाचे विचार जास्त येत असेल की नाही माझं हे काम राहिलं ते काम राहिलं, मग नंतर केली असती एक्सरसाइज, तर दुसऱ्या दिवशी तसं करा. ती जी कामं असतात तुमची स्टार्टिंगची अर्जंटची तर तेवढी तुम्ही करून घ्या आणि ती कामं झाल्याच्यानंतर तुम्ही एक्सरसाइज करू शकता. म्हणजे तुम्ही एकदम टेन्शन फ्री जे आहे ना तर ते एक्सरसाइज करू शकता. आता ध्यान जे आहे तर ते तुम्ही कसं करू शकता, ते तुम्ही कधीही करू शकता, दुपारी, रात्री, सकाळी, संध्याकाळी, तुम्हाला जेव्हा टाईम भेटेल ना अगदी तुम्ही टायमर लावून 5 मिनटं जरी शांत बसलात आणि फक्त कुठलेच विचार येऊ द्यायचे नाही असं होणार नाही आहे. पण जे विचार येत आहेत ना तर ते ऑब्झर्व करा, कुठले येत आहे, काय येत आहे, कशासाठी येत आहेत, काही चुकतं आहे का असं. तर मी जेव्हा अशी बसते तर तेव्हा जे माझ्याकडे आहे स्वामींनी मला जे दिलं आहे त्याच्यासाठी thank you म्हणते. जे माझ्याकडे नाही आहे, जे माझ्या हातून जवळ येऊन माझ्या जवळून गेलेलं आहे तर त्यालासुद्धा मी thank you म्हणते, कारण ते माझ्यासाठी चांगलं नसेल. तर असं जे माझ्याकडे नाही आहे तर ते मला खरंच हवं आहे का याचा विचार करते. बरं हवं असेल तर त्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. तर ते का मला पाहिजेत आहे एखादी वस्तू तर त्याच्यासाठी मला काय करायला लागेल, कुठलं काम, त्या गोष्टीवर किती काम आणि कुठलं काम करावं लागेल याचासुद्धा विचार मी याच वेळेला जे आहे ना तर ते करते. म्हणजे तुमच्याकडे जे आहे ना तर त्याला कृतज्ञ राहा, जे नाही आहे त्याचा विचार करू नका. जे नाही आहे त्याची खरंच गरज आहे का हा पहिलं विचारा स्वतःला. स्वतःशी तुम्ही कधी बोलणार, बिलकुलही नाही बोलत आपण. म्हणजे आपली कामं झाली नाही की थोडा वेळ निवांत बसूया असं म्हणून आपण बसतो आणि मोबाईलशिवाय तर बिलकुलच नाही, तो काही निवांत वेळ नाही आहे आणि एकट्याने घालवलेला तर अजिबातच नाही आहे. तर तसं करू नका. प्रत्येक वेळेला जे आहे ना तर ते शांत बसायचं. रोज 5 मिनटं का होऊ देत ना, पण शांत बसायचं आणि बघायचं की आपल्या मनामध्ये काय चाललं आहे, कुठे चुकतं आहे, कोण कोणाविषयी बोलतं आहे, बरं ते बोलतं आहे तर आपल्याला खरंच फरक पडतो आहे का? आपल्या लाईफमध्ये जर काहीच फरक पडत नसेल, आपल्या म्हणजे रोजच्या जीवनावरती जर काहीच फरक पडत नसेल तर ती गोष्ट सोडून द्यायची, ती लोकं पण सोडून द्यायची. तसंही म्हणतात ना की वाईट लोकं गेल्याशिवाय चांगली लोकं आपल्या आयुष्यात येणार नाही आहे. तर तसंच काहीसं एखादं कोणीतरी आपल्या लाईफमधून गेलं आहे तर ते देवाने घालवलेलं असावं, कारण ते पुढे आपल्यासाठी चांगलं नसावं. मी तरी तोच विचार करते. जे माझ्यासाठी चांगलं होतं ते मला दिलं, जे नव्हतं ते माझ्याजवळून गेलं आणि जे मी जे मला कमवायचं आहे मी त्याच्यावरती प्रयत्न करणार, पण ते मला तेव्हाच मिळेल जेव्हा देवाला वाटेल की नाही हिच्यासाठी हे योग्य आहे आणि ही वेळही योग्य आहे. कारण प्रत्येक गोष्टीसाठी वेळ येणं हे खूप जास्त गरजेचं आहे. वेळ यायला पाहिजेत, नाहीतर काहीच फायदा नाही आहे. पण हां, त्याच्यासाठी मेहनत करणंसुद्धा गरजेचं आहे. आपण जर नेहमीच जी गोष्ट आपल्याला पाहिजेत असेल त्या गोष्टीवरती मेहनत केली ना, तर ती गोष्ट जर आपल्यासाठी चांगली नसेल ती नाही भेटणार, पण त्याच्याहीपेक्षा काही चांगलं असेल ना तर ते भेटेल. काही भेटो किंवा न भेटो, पण अनुभव मात्र नक्कीच भेटतात. कोण आपली, कोण परकी, कोण म्हणजे कशी कशी लोकं जी आहे ना तर ती आपल्या लाईफमध्ये येतात. कोणामुळे किती आपल्याला फरक पडतो, कोणामुळे किती आपण स्वतःवरती फरक पाडून घ्यायचा, हे सगळं जे आहे ना तर ते आपल्याला तेव्हाच कळतं जेव्हा आपण ध्यानाला बसतो. आज दिवसभरामध्ये काय करायचं आहे, काल काय केलं आहे, काय करायचं नको होतं ते माझ्याकडून जास्त झालं आहे, मोबाईल जास्त बघितला आहे, मी काल विचार केलेला की मोबाईल बघायचा नाही आणि मोबाईल जास्त बघितला गेला आहे का, तर ते सुद्धा लिहून ठेवायचं की नाही आज जे आहे ना तर ते मी मोबाईल बघणार नाही आहे, कारण काल माझ्याकडून जास्त मोबाईल बघितले गेलेला आहे. तर असं जो आहे तर तो विचार करायचा. आणि हे जे आहे तर असे छोटे छोटे एक्सरसाइज आहे, छोटं छोटं जे आपण विचार करतो आणि एक लक्षात ठेवायचं, विचार हे चांगलेच करायचे. एखादी गोष्ट जर आपल्याला पाहिजेत आहे तर ती गोष्ट माझ्याकडे येईल का, माझ्याकडे तेवढे पैसे नाही आहे, मग ती मिळेल का मला, मग कशी मिळेल, मी तर त्याच्यासाठी योग्य नाही आहे, असं नाही, असा विचार नाही करायचा. उलट असा विचार करायचा की हां, ही गोष्ट माझ्याकडे येऊ शकते, मी ती गोष्ट मिळवू शकते. हे तुम्ही का बोलत नाही आहे, हे सारखं सारखं स्वतःला सांगायचं, कारण तुम्ही जोपर्यंत स्वतःला सांगत नाही तोपर्यंत तुमचं मन त्या गोष्टीवरती काम करायला तयार होत नाही. जेव्हा आपण स्वतःच बोलतो नाही हे होणार नाही तर ठीक आहे, मन पण समजून जातं नाही ही गोष्ट होणार नाही आहे, आपण त्याच्यावरती मेहनत कितीही मेहनत केली तरीसुद्धा ती गोष्ट होणार नाही. आता म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आला ते तुम्ही स्टिचिंगचं वगैरे घ्याल की आपण जर म्हटलं नाही मला ही गोष्ट नाही येऊ शकत, हे मी नाही करू शकत, तर ते नाहीच करणार तुम्ही. पण तुम्ही जर म्हटलं की नाही मी ही गोष्ट करू शकते तर तुम्ही करू शकता, करून दाखवायची. बरं परफेक्ट नाही जमले आज, परफेक्ट नाही जमणार पण उद्या तर नक्कीच जमणार ना. तर असं नंतरची जी सवय आहे तर ती देवपूजेची. तर देवपूजेची जी सवय आहे तर ती सगळ्यांनाच लागायला पाहिजे. सकाळ संध्याकाळ तुम्ही जास्त काही करू नका, मी आता जप करते आणि स्वामींची जी नित्यसेवा आहे, माझे जे अगोदरचे सबस्क्रायबर्स आहेत त्यांना बऱ्याच जणांना माहिती आहे की मी स्वामी जी नित्यसेवा आहे तर ती स्वामींची नित्यसेवा करत असते. तर तुम्ही तसं तुम्हाला नसेल जमत तर तुम्ही नका करू. आता प्रत्येकालाच जमेल असं काही नाही आहे, पण मला जमतं, मला आवडतं, मला त्याने शांतता मिळते म्हणून मी करते. तर सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही जर दिवाबत्ती जरी केली ना तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर जे मी जप असतो तर तो जप झाल्याच्यानंतर जे आहे ना तर ते गुरुचरित्र आणि स्वामीचरित्र सारामृत जे आहे तर ते वाचत असते. तर ते वाचते तेव्हासुद्धा मला छान वाटतं. आता पुस्तकं वाचायला पाहिजे तर ते तुम्ही कुठलेही वाचू शकता. मी जे आहे तर ते मी तुम्हाला पहिल्यांदा पण सांगितलं होतं की मी देवाची जी ग्रंथ अध्याय वगैरे आहे तर हेच जास्त भागवद्गीता वगैरे हे जास्त वाचलेले आहे. तर त्याच्यामुळे मला जास्त ही जी पुस्तकं आहेत ना तर ती वाचायला वेळच मिळत नव्हता, कारण सकाळ संध्याकाळ मी हेच वाचायचे आणि दुपारच्या वेळेमध्ये काम असायचं त्याच्यामुळे. पण आता जे आहे ना तर ते 2-3 वर्षापासून मी चेंज केलं आहे. मी 15 मिनटं का होऊ देत ना, पण कुठलं नाही तर कुठलं बुक जी आहे तर ती वाचते. छान वाटतं. म्हणजे काहीतरी कोणाचा तरी 20, 25, 50 वर्षाचा जो अनुभव असतो तर तो आपल्याला कळतो. त्यांनी कसे दिवस काढले, कशाने कुठे काय झालं, कसं झालं, त्यांना कसा अनुभव आला आणि आपल्यालासुद्धा त्याच्यातून काहीतरी जे आहे तर ते मिळत असतं. थोडंसं का होऊ देत ना, पण आपल्याला जे आहे तर ते त्याच्यामधून काही पॉईंट असतात जे आपल्या लाईफमध्ये आपल्याला यशस्वी करण्यासाठी गरज पडतेच. त्याच्यामुळे मी सांगते की तुम्ही पुस्तक वाचत जावा. तर ते कुठलेही, बरं तुम्ही स्टार्टिंगला देवाची वाचा किंवा छोट्या मुलांची गोष्टी वगैरे वाचा, असं तुम्ही करू शकता. तर असा होता आजचा व्हिडिओ. बरं, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching my video.